Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार. दिवाळी अगदी तोंडावर आहे, मात्र त्याआधीच मुंबईकरांना एक चांगलं मोठं गिफ्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं मिळालेलं आहे. कारण आज पंतप्रधानांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन झालेलं आहे. हो, मी सध्या नवी मुंबईत आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, ज्याचं आज पंतप्रधानांनी उद्घाटन केलेलं आहे. तुम्ही जर दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा नवीन वर्षात एअर ट्रॅव्हल करणार असाल, परदेशी जाणार असाल, कुठे बाहेर फिरायला जाणार असाल, तर निश्चित तोपर्यंत हे आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे हे तुमच्यासाठी खुलं होणार आहे. याआधी मुंबईकर म्हणून तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. काय आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी, आज आम्ही तुम्हाला Mumbai तकच्या ह्या एक्सप्लेनरमधून सांगणार आहोत. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जरी पंतप्रधानांच्या हस्ते ह्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन झालेलं असलं तरी आजपासनं हे पूर्णपणे ऑपरेशनल न होता डिसेंबरपर्यंत आपल्याला त्याची वाट पाहावी लागणार आहे. कारण पहिली कमर्शियल फ्लाईट जी आहे ही डिसेंबरमध्ये या ठिकाणी टेक ऑफ घेणार आहे. सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत असा बारा तासाचा हा ऑपरेशनल पिरियड असणार आहे, ज्याच्यामध्ये एअर ट्रॅफिक मॅनेजमेंट हे साधारणतः चाळीस फ्लाईट प्रति तासाचं असतं, परंतु सुरुवातीच्या काळात म्हणजे इनिशियल फेजमध्ये एअर ट्रॅफिक मॅनेजमेंट या एअरपोर्टचं हे प्रति तास दहा फ्लाईटचं असणार आहे. आणि त्यामुळे मग डोमेस्टिक फ्लाईट्स असो किंवा इंटरनॅशनल फ्लाईट्स असो, ह्या जवळपास ऐंशी ते शंभर फ्लाईट्स दिवसभरात या ठिकाणी टेक ऑफ करताना आपल्याला पाहायला मिळतील. अर्थात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या कुठल्या फ्लाईट्स या ठिकाणी ऑपरेशनल होणार आहेत, तर आत्तापर्यंत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, adani airport होल्डिंग्स आणि सिडको ह्या पी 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 मॉडेलवरती आधारित बनलेल्या ह्या विमानतळाशी एअर इंडिया, इंडिगो आणि अकासा एअरलाइन्स या तीन महत्त्वपूर्ण एअरलाइन्सनी बातचीत सुरू केलेली आहे, अग्रीमेंट्स साईन केलेले आहेत आणि लवकरच हे तीन महत्त्वाचे जे एअरलाइन्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी लँडिंग आणि उड्डाण घेताना पाहायला मिळतील. आता तुम्ही जर मुंबईकर असाल किंवा मुंबईच्या बाहेरून एम एम आर रिजनमधून जर ह्या एअरपोर्टकडे पोहोचणार असाल तर तुम्हाला अनेक पर्याय उपलब्ध होणार आहेत, कारण त्या दृष्टीने सुद्धा सरकारनी वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरची उभारणी केलेली आहे आणि अजून काही नवीन इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत जे त्या दृष्टीने आता पावलं पडताना दिसत आहेत, त्यासाठी सरकार काम करताना दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर दक्षिण मुंबईतून तुम्हाला नवी मुंबईमध्ये यायचं असेल तर यापूर्वी ज्यावेळेस तुम्हाला दीड ते दोन तास लागायचे ट्रॅफिकमुळे, ते अंतर आता फक्त वीस ते पंचवीस मिनिटांवरती येणार आहे, कारण मुंबईपासून ते नवी मुंबई यायला अटल सेतू बांधलेला आहे आणि ह्या अटल सेतूमुळे कुठेतरी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे पोहोचण्यासाठी तुम्हाला अत्यंत सुसह्य होणार आहे, अत्यंत आरामदायी प्रवास होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेट्रो. नवी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं सुद्धा सुरू झालेलं आहे आणि तीच कनेक्टिव्हिटी आपण आता ह्या एअरपोर्टला सुद्धा कनेक्ट होताना आपल्याला पाहायला मिळेल. या सकटच तुम्हाला हार्बर लाईन जी आहे रेल्वेची ती सुद्धा आहे. Express highway, Mumbai Pune express highway असेल, मुंबई गोवा हाय एक्सप्रेस हायवे असेल, तो सुद्धा इथून जवळच आहे. म्हणजे फक्त मुंबईकरांनाच नव्हे किंवा एम एम आर रिजनमधल्या राहणाऱ्या लोकांनाच नव्हे, तर रायगड जिल्ह्यामध्ये आणि पुण्याहून जी लोकं मुंबईला यायची इंटरनॅशनल फ्लाईट्स पकडायला, त्यांना आता नवी मुंबई हे हक्काचं आणि अगदी जवळचं असं सुसह्य एअरपोर्ट या ठिकाणी निर्माण झालेलं पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त या एअरपोर्टच्या अशा अनेक खासियत आहेत जे या एअरपोर्टला इतर एअरपोर्टपेक्षा वेगळा ठरवतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा इको फ्रेंडली आणि ग्रीनफील्ड प्रोजेक्ट आहे. ग्रीनफील्ड म्हणजे नव्यानं कुठल्याही इकॉनो कुठल्याही पद्धतीनं निसर्गाला हानी न पोचवता बनवलेलं हे एअरपोर्ट असल्याचं या ठिकाणी सरकारकडनं दावा केला जातो. त्याचबरोबर तंत्रज्ञानाने अतिशय सुसह्य असं हे एअरपोर्ट असणार आहे, कारण सांगितलं जात आहे की इथे ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी असणार आहे. आता ती कशी, तर ह्या एअरपोर्टला एकूण चार वेगवेगळे गेट्स असणार आहेत जे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल टर्मिनल्सला अंतर्गत जोडणार आहेत. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये डोमेस्टिक एअरपोर्ट आणि इंटरनॅशनल एअरपोर्ट हे दोन वेगवेगळे एअरपोर्ट्स आहेत, तुम्हाला जर इंटरनल ट्रान्झिट असेल तर तुम्हाला बाहेर पडावं लागतं, तुम्हाला इंटरनल ट्रान्झिटची फॅसिलिटी नाही आहे. ती फॅसिलिटी आपल्याला या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला आता जर डोमेस्टिक फ्लाईटमधून तुम्हाला इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये जायचं असेल किंवा कनेक्टिंग प्रवास असेल तर अशा काही तंत्रज्ञानाने गोष्टी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून तुमचा प्रवास जो आहे हा अत्यंत आरामदायी होणार आहे, सुसह्य होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नो स्ट्रेस आणि नो अँझायटी एअरपोर्ट याला बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे याचं जे एकूण डिझाईन आहे, याचा जो आकार आहे, यातले आतमधले जे आर्टिफॅक्ट्स आहेत, जे आर्ट स्ट्रक्चर्स आहेत, ते अशा पद्धतीनं डिझाईन केलेले आहेत की त्याच्यामुळे प्रवासाने जो ताण येतो प्रवाशांवरती तो येणार नाही, त्यांना शांत वाटेल, त्यांना कुठल्याही पद्धतीचं नॉईज पोल्युशन नसेल. जसं मुंबईचं टी टू टर्मिनल बनवता बनवण्यात आलेलं आहे, ते कुठेही नॉईज पोल्युशन होत नाही, तिथे नो साऊंड झोन तयार करण्यात आलेला आहे. तोच मॉडेल आपल्याला या नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये सुद्धा लागू करताना पाहायला मिळेल. आता या व्यतिरिक्त आणखीन अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या नवी मुंबई विमानतळाला नेहमी हेडलाईनमध्ये ठेवतात किंवा नेहमी त्याच्याबद्दल चर्चा होते, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील नाव देण्याचं सरकारने मान्य केलेलं आहे. इथले जे ग्रामस्थ आहेत, इथले जे स्थानिक लोक आहेत, जे शेतकरी आहेत, ज्यांच्या जमिनी ह्या एअरपोर्टसाठी हस्तांतरित करण्यात आलेल्या आहे, सरकारने त्यांना कंपन्सेशन तर दिलेलंच आहे, त्यांना पर्यायी जमीन उपलब्ध करून दिलेली आहे, परंतु त्याचबरोबर इथे दिबा पाटील नाव देण्यात यावं अशी मागणी जी इथल्या स्थानिक भूमिपुत्रांकडनं होत होती ती सुद्धा सरकार मान्य करणार असल्याचं सांगितलं जाते. त्याचबरोबर दोन लाख पर्यंतचे एम्प्लॉयमेंट म्हणजे जॉब जनरेशन जे आहे हे या विमानतळामुळे तयार होणार असल्याचं सांगितलं जाते. आता या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर अर्थात आपल्याला वाटेल की कधी एकदाचं हे नवीन एअरपोर्ट सुरू होतंय आणि आम्हाला यातनं प्रवास करायला मिळतोय, तर डिसेंबरपर्यंत तुम्हाला त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. अर्थात यामध्ये सगळ्या सुखसुविधा असल्या आणि ज्या पद्धतीनं सरकार दावा करते की ह्याच्यामुळे ट्रॅफिक जे आहे मुंबईचं हे डिकंजेस्ट होणार आहे आणि मुंबईतले जे ऑलरेडी दोन एअरपोर्ट आहेत, डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल, ह्याच्यावरचा भार, ह्याच्यावरचा ताण कमी होणार आहे. तर ते कधी होईल याकडे आपलं लक्ष राहीलच. तोपर्यंत तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमचे सजेशन्स द्या आणि अर्थात पाहत रहा Mumbai Tak.